जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे परत एक आपल्या शेती उपयोगी अवजार. शेतकरी मित्रांनो, हे अवजार तुम्ही बघता आहे, याला brush cutter plus grass cutter असं म्हणतात मित्रांनो. हे ब्रश कटरचे जे फायदे आहे मित्रांनो, हे फळबागातील शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं हे ब्रश कटर, कारण की भरपूर प्रमाणामध्ये यंदा तरी मागच्या वर्षीपासून मोसंबी गळण्याचं जास्त प्रमाण होतं आहे मित्रांनो. तर आज आमच्या स्वतःच्या बगीच्यामधील सुद्धा म्हणजे भरपूर माल असा गळालेला आहे मोसंबीचा. तर त्यासाठी आता टेक्निक अशी काढलेली आहे की बहुतांश दुकानदाराचं म्हणणं आलं की याच्यामध्ये तुम्ही मेहनत करू नका, तर तणनाशक वगैरे टाळा ब फळबागामध्ये होईल तेवढ्या प्रमाणामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, एक तुमच्यासाठी खास अशी ब्रश कटर घेऊन आलो आहे, जेणे की तुम्ही हे गवत विदाऊट तणनाशकचं हे गवत तुम्ही नष्ट करू शकता. आता ब्रश कटरची थोडीशी माहिती देतो आणि व्हिडिओमध्ये किंमत शेवटला सांगेल मित्रांनो, तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. <clears throat> चला तर मग आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये जे दिसत आहे ते आपल्या अवनी ॲग्रो चिते पिंपळगाव शाखेचे शाखा चालक आप्पासाहेब दत्तू पाटील ठोंबरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे जे ब्रश कटर गुंतलेलं आहे याला साईड पॅक ब्रश कटर म्हणतात. साईड पॅकचा फायदा असा आहे की याला तुम्हाला हँडल येतात दोन्ही हातामध्ये पकडण्यासाठी, आणि याची जी सी सीची याला दोन्ही हातामध्ये पकडण्यासाठी हँडल असतं मित्रांनो. आणि साईड पॅकचा अर्थ असा आहे की याला आपण पाठीवरती लटकून आणि बगलेमध्ये पकडावं लागतं मित्रांनो. हे याची जी सी सी आहे त्रेसष्ट सी सीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक साईड पॅक आणि एक बॅक पॅक. तर सध्या जे आहे आपल्याकडं ते साईड पॅकमध्ये आहे, जे की उजव्या हाताने आपल्याला पकडावं लागतं बगलामध्ये. आणि बॅक पॅक जे असतं मित्रांनो ते पाठीवरती पूर्ण फिट असतो साचा, जसं की आपण पिचकारी वगैरे असते ना आपली फवारणी यंत्र, ते पाठीवरती घ्यायचं त्या प्रकारे असतं ते, आणि त्याला समोर पकडण्यासाठी हँडल आपल्या हातामध्ये असतं. तर मित्रांनो त्रेसष्ट सी सीमध्ये फोर स्ट्रोक इंजिनसहित आपल्याकडे हे ब्रश कटर उपलब्ध झालेलं आहे. तर आज आपण याला आपल्या स्वतःच्या शेतामध्ये तुम्हाला ट्रायल देत आहोत. याची कॅपॅसिटी जर म्हटलं तर लिटर एका तासाला म्हणजे एका एकरला लिटर म्हणता येईल. पण याची खासियत अशी आहे की हातावरती आपल्या रेस आहे, जसं आपण रेस कमी जास्त करू त्या पद्धतीनं हे तुम्हाला ॲव्हरेज देईल मित्रांनो. आता ग्रास कटिंगमध्ये आपण त्याला सध्या गट्टू बसवलेला आहे आणि दोरी लावलेली आहे. या दोरीच्या साहाय्याने आपण कोणतंही गवत क तुम्ही कट करू शकता मित्रांनो. सध्याच आम्ही आत्ताच आपलं जे कवळं नेपियर गवत असतं ते गवत पण आम्ही त्यांनी कट केलं आहे. तीन एम एमची दोरी आहे आणि गट्टू आहे मित्रांनो. हा तुम्हाला वेगळं घ्यावं लागतं. मार्केटमध्ये जर घ्यायला गेले तुम्ही तर या, या स्पेशल दोरीची किंमत साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जातं. आपल्या मशीनसोबत तर काय काय येणार तुम्हाला आता, <clears throat> या मशीनसोबत एक गोल पाता असतं मित्रांनो, चक्र म्हणतात त्याला. त्याच्यानंतर एक तीन पात एक तीन फणाचं एक पाता असतं. त्याच्यानंतर दोरीचा एक सेट असतो रेड कलरमध्ये, आणि याच्यासोबत तुम्हाला ग्लोव्ज वगैरे चष्मा वगैरे सगळं याच्यामध्ये फिटिंग मिळतं. तर चला तर जाणून घेऊया या मशीनची किंमत. किंमत आहे मित्रांनो फक्त आणि फक्त नऊ हजार रुपये.
फोर स्ट्रोक इंजिनसहित त्रेसष्ट सी सीमध्ये नऊ हजार रुपये याची आपण किंमत ठेवलेली आहे शेतकरी मित्रांसाठी खास. तर तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून याला मागू शकता. डिलिव्हरी चार्जेस हे तुम्हाला द्यावं लागतील शेतकऱ्याला, जे की आपल्या प्रत्येक व्हिडिओप्रमाणे आणि प्रत्येक मशीनप्रमाणे ते जास्त काही लागत नाही. दोनशे तीनशे रुपयापर्यंत तुम्ही पकडून चला, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर चला आता मी तुम्हाला याचा डेमो देतो. एकदा मशीन बघून घ्या, चालवायला पण एकदम इझी आहे मित्रांनो हे. आता आपण फळबागामध्ये याचा डेमो घेणार आहे. थोडंसं आम्ही चालवलं होतं पहिले व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर. बघा तुम्ही गवत कसं झालेलं आहे आणि लगेच आता आपण ट्रायल घेऊ. तर इथं याला दोरी दिलेली आहे चालू करण्यासाठी, पेट्रोलची टँक प्लस ऑइलची टँक याच्यामध्ये आहे. तर चला आता आपण सुरू करूया याला. दाबून धरा, जम धरा, दाबून धरा. मित्रांनो याला इथं चॉक पण दिलेला आहे बघा. हे बघा, हे हा व्हाईट कलरचा जो आहे तो चॉक आहे, तो वरती करायचा, मशीन चालू करायचं. खाली करा थोडंसं त्याला. मोबाईल व्हिडिओ पण चालू आहे आणि तुम्हाला चालू पण करून दाखव. खाली घ्या. मित्रांनो चला आता आपण ट्रायल बघू याची. कितीही मोठं जरी गवत असलं तर या दोरीच्या साहाय्याने आपण त्याला कट करू शकतो. याच्याने आता फायदा असा होणार आहे तुम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे ब्रश कटर पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा आमच्या शाखेला व्हिजिट करू शकता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मुख्य शाखा जी बीड बायपास रोडवरती आहे, बीड बायपास रोड, चि मुक्काम चिते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आपली शाखा चालक आहे आप्पासाहेब दत्तू पाटील ठोंबरे, श्याम परमेश्वर पाटील ठोंबरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. मित्रांनो, जे जालना जिल्ह्यातील शेतकरी आहे किंवा